गोकुल सोबत गोकुल महादेव जानकर असा माणूस आहे जो कर्ज रूपाने तुमचं मत मागतोय आणि एक कर्ज महादेवराव जानकर पाच वर्षामध्ये विकासाच्या व्याजासहित तुम्हाला परत करतील हा विश्वास तुम्हाला देण्याकरता आलो आहे बंधू भगिनी नो महादेव जानकरांना मत म्हणजे मोदीजींना मत आहे आता तुम्ही बघा या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात मोदीजींनी ज्या योजना आणल्या मोदीजींनी जर घराची योजना आणली तर मोदीजीने कोणाला जात विचारली नाही कोणाला धर्म विचारला नाही कोणाला पंथ विचारला नाही मोदीजीने विचारलं नाही तू हिंदू आहे का मुसलमान आहे तू दलित आहे का आदिवासी आहे मोदीजीने प्रत्येक गरीबाला घर दिलं मोदीजींनी गॅस दिला तर कोणाला जात विचारली नाही मोदीजींनी पाण्याचं कनेक्शन दिलं तर कोणाला जात आणि धर्म विचारला नाही मोदीजी सांगतात जात आणि धर्म एकच आहे आणि तो म्हणजे गरीबी आहे तो म्हणजे जो गरीब आहे त्याचा विकास करणं हाच माझा थर्म आहे आणि हे सांगणाऱ्या मोदीजींच्या पाठीशी महादेवराव जानकरांना आपल्याला उभं करायचं आहे महादेवराव जानकरांना वोट म्हणजे नरेंद्र मोदींना वोट आहे लक्षात ठेवा महादेवराव जानकरांना वोट म्हणजे मोदीजींना वोट आहे आणि हे लक्षात ठेवा मोदीजींना वोट देत असताना महादेवराव जानकरांचं चिन्ह आता लवकरच येणार आहे नाहीतर तुम्ही तिथे कमळ किंवा धनुष्यबाण किंवा घड्याळ शोधाल कमळ धनुष्यबाण आणि घड्याळ हे महादेवराव जानकरांच्या पाठीशी उभा आहे दोन तीन दिवसात त्यांचं चिन्ह हे आपल्याला मिळणार आहे एकदा ते चिन्ह मिळालं की आपल्या सगळ्यांना त्या चिन्हाला सोबत घेऊन घराघरापर्यंत हे चिन्ह पोचवायचं आहे आणि महादेवराव जानकरांना निवडून आणायचं आहे गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी आरके के न्यू च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करायला विसरू नका